नमस्कार, मी सरफराज अहमद. दिगंबर jain बांधवांच्या एका महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रात आपण उभे आहोत. देशभूषण कुलभूषण यांची ही समाधी. इथे त्यांनी समाधी घेतल्यानंतर त्यांच्या भोवती श्रद्धेचं एक वलय या परिसरामध्ये निर्माण झालं आणि त्याला लक्षात घेऊन काही ऐतिहासिक निर्णय मध्ययुगीन काळापासून भारत स्वातंत्र्य होईपर्यंत अनेक राज्यकर्त्यांनी घेतले. त्यापैकीच निजामाची राजवट ज्यावेळेस हैदराबाद परिसरामध्ये होती त्यावेळेस हा सबंध परिसर, उस्मानाबाद जिल्हा, beed जिल्हा, जालना वगैरे हा जो भाग आहे मराठवाड्याचा, तो हैदराबादच्या निजामशाहीमध्ये होता. त्या काळामध्ये nizam मीर उस्मान अली यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेत या क्षेत्राची महती वाढवण्याचा प्रयत्न केला होता. nizam मीर उस्मान अलींनी या क्षेत्राच्या जवळपास 5 मैल परिसरामध्ये अहिंसा क्षेत्र म्हणून घोषणा केली होती. 5 मैल क्षेत्राची अहिंसा क्षेत्र म्हणून घोषणा केल्यानंतर छोटे छोटे दगड त्या 5 मैल क्षेत्रामध्ये मैलाचे दगड लावून इथून पुढे कोणत्याही पद्धतीची अहिंसा करण्यास मनाई आहे अशा पद्धतीच्या सूचना तत्कालीन रयतेला त्यांनी दिल्या होत्या. त्याविषयीचं फरमान देखील उर्दू भाषेमध्ये काढलेलं होतं. हे सगळे मैलाचे दगड आजही या परिसराच्या काही भागांमध्ये पाहायला मिळतात. काही दगड लोकांनी स्वातंत्र्यानंतर ती पारतंत्र्याची खूण आहे म्हणून काढून टाकले, पण तो एक इतिहासाचा महत्त्वाचा दस्तऐवज आहे म्हणून या देशभूषण कुलभूषण समाधीस्थळाच्या व्यवस्थापन समितीने ते सर्व दगड गोळा केले आणि या मंदिराच्या परिसरामध्ये एक ऐतिहासिक दस्तऐवज म्हणून त्याची पुन्हा प्रस्थापना केली आणि इतिहासाचे साक्षीदार म्हणून या परिसरात ते दगड आपल्याला पाहायला मिळतात. nizam मीर उस्मान अलींनी असे अनेक निर्णय घेतले होते. तुळजाभवानी मंदिराच्या संदर्भात देखील असा निर्णय त्यांनी घेतल्याचे दाखले मिळतात. त्याच्या आधी बालाजी मंदिर आणि इतर देवस्थानासंदर्भात देखील त्यांनी काही निर्णय घेतलेत. या संदर्भात इथले व्यवस्थापन समितीचे सदस्य देखील माहिती देतात. त्यांच्याकडे अनेक महत्त्वाची कागदपत्र देखील याविषयी उपलब्ध आहेत.
सर्वांना जय जिनेंद्र, नमस्कार. श्री दिगंबर jain सिद्धक्षेत्र कुंथलगिरी हे महाराष्ट्रातलं jain धर्मियांचं दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. रामायणाच्या कालखंडातील आणि jain धर्मानुसार जे 24 तीर्थंकर होऊन गेले त्यापैकी 20वे तीर्थंकर मुनिसुव्रतनाथ भगवान, या मुनिसुव्रतनाथ भगवंताच्या कालखंडातील हा क्षेमंकर राजा आणि विमलावती देवी यांच्या पोटी देशभूषण आणि कुलभूषण हे पुत्ररत्न प्राप्त झाले. पुराणात जसं राजाला पुत्र प्राप्त झाल्यानंतर त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी ते गुरुकुलमध्ये जात असत आणि असंच ते राजाने त्यांना गुरुकुलमध्ये पाठवलं आणि गुरुकुलमध्ये ते शिक्षण घेण्यासाठी वयाच्या 7व्या 8व्या वर्षी गेले.
पूर्ण शिक्षण प्राप्त करून चारही विद्यामध्ये पारंगत होऊन वयाच्या 24व्या वर्षी ते पुन्हा आपले राजसिंहासनावरती विराजमान होण्यासाठी ते त्या ठिकाणी आपल्या राजदरबाराकडे येऊ लागले. गुरुचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी ते पुन्हा आपल्या राजदरबारात आले. ज्यावेळेस ते त्यांच्या नगरीमध्ये आले त्यावेळेस पूर्ण नगर त्यांच्या स्वागतासाठी अगदी एखाद्या मोठ्या राजदरबारातल्या विवाह सोहळ्यासारखं सजवण्यात आलं होतं. आणि जसजसं जवळ आले तसतसं सर्वजण त्यांच्यावरती फुलं वगैरे वर्षाव करत होते. आणि देशभूषण कुलभूषण मुख्य प्रवेशद्वाराजवळ आले. त्या राजघराण्याचा जो काही राजदरबार होता त्याच्या प्रवेशद्वाराजवळ आले. तिथं आल्यानंतर जसं पूर्वीच्या काळी घरंदाज स्त्रिया, महिला, कुमारिका ह्या पडद्याच्या पाठीमागं उभारून पाहत होत्या, तसं एका कुमारिकेवरती त्या दोघांची नजर रथातून गेली आणि दोघंही देशभूषण आणि कुलभूषण दोघंही एकमेकाला एकदम बोलले की मी हिच्याशी विवाह करणार. दोघंही एका मुलीशी विवाह करू शकत नाहीत. मग दोघांनी म्हटलं की आपण दोघं युद्ध करूया, आपल्या दोघांमध्ये जो कोणी जिंकल तो त्या ठिकाणी त्या मुलीशी, त्या कुमारीशी, त्या सुंदरीशी विवाह करेल आणि दुसरा त्या ठिकाणून सगळं त्याग करून निघून जाईल. ठीक आहे, दोघांचं युद्ध सुरू झालं. आजूबाजूच्या कुणालाच काही माहीत नाही. राजा बघायला लागला, प्रजा बघायला लागला, प्रधानजी बघायला लागला, कुणाला काही कळना. शेवटी प्रधानजी दोघांच्या तलवारी पकडून मध्ये गेले आणि म्हणाले, का तुम्ही लढताय? अर्ध भारतभर तुमचं राज्य आहे आणि तुम्ही कशासाठी लढताय? तुम्हाला कशाचीही कमतरता नाही. त्यावेळेस ते म्हणाले, ही जी कुमारी युवती दिसतीये, ही जी सुंदरी दिसतीये, तिच्याशी आमच्यापैकी जो कोणी जिंकल तो तिच्याशी विवाह करेल. तो प्रधानजी खाली बसला, डोक्याला हात लावून तो त्या ठिकाणी म्हणाला, हे तुम्हाला या जीवनात तर शक्य नाही. ते म्हणाले, का शक्य नाही? तर तुम्ही ज्यावेळेस तुमच्या गुरुकडे पुढच्या शिक्षणासाठी गेला होता त्यावेळेस तुमच्या माता पित्याला हे कन्यारत्न प्राप्त झालं. ही तुमची भगिनी जिचं नाव कमलावती आहे. हे ऐकून जसं काही वीज कडाडावी असं त्या देशभूषण आणि कुलभूषणाला झालं. आणि ते दोघंही म्हणाले की आपण अज्ञानापोटी आपल्या बहिणीबरोबरच विवाह करायला निघालो. मग असं या संसारामध्ये असंख्य अशी अज्ञान आहेत की ज्याच्यामुळं आपल्याला घोर पापाचा बंध होणार आहे. मग आपल्याला या पापातच पडायचं नाही, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सगळ्या राजदरबाराचा त्याग केला, सर्व संसारी जीव वस्तूंचा त्याग केला आणि तिथून ते दंडकारण्यामध्ये आपल्या वनवासाला निघाले. वनवासात निघाल्यानंतर पुढं त्यांनी दिगंबर दीक्षा धारण केली आणि फिरत फिरत या दंडकारण्यामध्ये हे कुंथलगिरीच्या या सर्वात उंच पर्वतावर या ठिकाणी येऊन ते ध्यानाला बसले. पण ध्यानाला बसल्यानंतर इकडून एक अग्निप्रभ नावाचा राक्षस, की ज्या राक्षसाला त्यांनी गुरुकुलमध्ये असताना सळो की पळो केला होता, तो राक्षस गमन करत होता आणि त्याचं पूर्ववैरत्व जागृत झालं आणि तो त्या ठिकाणी त्यांना त्रास देऊ लागला.
पण ते दोघंही मुनी आपल्या ध्यानामध्ये लीन होते, मग्न होते, त्यांना कुठलीही बाधा होत नव्हती. पण आजूबाजूला जे काही गुराखी होते त्यांना मात्र खूप याचा डिस्टर्ब होत होता. आणि त्याच वेळेस राम, लक्ष्मण आणि सीता वनवासामध्ये या ठिकाणी आले होते. त्यांनी पाहिलं आजूबाजूला सर्व गुराखी पळत आहेत, जनावरं पळत आहेत. त्यांनी लोकांना अडवलं आणि विचारलं, का रे बाबा तुम्ही असं का पळताय? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एक राक्षस दोन दिगंबर साधूंना त्रास देत आहे, ते तर त्यांच्या ध्यानामध्ये लीन आहेत, पण त्याचा त्रास आम्हाला होत आहे. मग राम, लक्ष्मण, सीता म्हणले, बघू तरी कोण राक्षस आहे, त्याचा बंदोबस्त आपण करूया. म्हणून ते या पर्वतावर चढत चढत वरती आले आणि जसजसं ते जवळ आले तस तसं काय चमत्कार झाला की आपोआप त्या अग्निप्रभ राक्षसाचा क्रोध शांत झाला आणि तो राम लक्ष्मणांच्या पायी चरणी लीन झाला. त्याने माफी मागितली आणि तो त्या ठिकाणाहून निघून गेला. आणि राम, लक्ष्मण, सीता यांच्याच सानिध्यामध्ये या देशभूषण आणि कुलभूषणांना याच ठिकाणी मोक्ष प्राप्ती झाली. म्हणून ही मोक्षभूमी आहे, ही सिद्धभूमी आहे, ही jain धर्माच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची भूमी आहे. हिला सिद्धभूमी म्हणतात, सिद्धक्षेत्र म्हणतात. आणि तेव्हापासून ह्या देशभूषण कुलभूषणांच्या या नावानं ही प्रसिद्ध अशी भूमी आहे. त्यानंतर बऱ्याच कालखंड गेल्यानंतर साधारणतः मध्ये 300-400 वर्षाचा कालखंड म्हणजे इसवी सन 1300 ते 1500 1600पर्यंतचा कालखंड हा अगदी सगळीकडे धर्मांधता माजलेली होती. आणि त्याच्यानंतर jain धर्माचा एक उगवता सूर्य म्हणजे चारित्र्य चक्रवर्ती आचार्य शांतिसागरजी महाराज, ज्यांना 21व्या शतकाचे आधी आचार्य मानले जातात, त्यांनी पुन्हा दिगंबरचर्या काय असते, दिगंबर साधुत्व काय असतं हे पूर्ण भारतभर जैनांना दाखवून दिलं. आणि त्यांची देखील समाधी या सिद्धक्षेत्रावरतीच 1955ला झाली. आणि 55 साली सिद्धक्षेत्रावरती या 36 दिवस त्यांची यमसल्लेखना चालली, म्हणजे आहार पाण्याचा त्याग करून 36 दिवस या ठिकाणी त्यांनी आपली संलेखना धारण केली. आणि 36व्या दिवशी म्हणजे 18 सप्टेंबर 1955ला त्यांनी त्या ठिकाणी समाधी मरण साधलं. त्यावेळेस भारतातून तत्कालीन भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान, अनेक देश, अनेक राज्याचे राज्यपाल या सर्वांचे पत्र या ठिकाणी क्षेत्रावरती आली होती. ती सर्व या ठिकाणी क्षेत्रांनी ठेवलेली आहेत. अशा पद्धतीने ह्या अतिशय महत्त्वाचा इतिहास हा क्षेत्राचा आहे. आणि त्याचबरोबर आपण म्हणतो की हा जो मराठवाड्याचा भाग आहे तो पारतंत्र्यात असताना निजामाच्या सानिध्यात होता किंवा निजामाच्या आक्रमणाखाली होता. तर त्या निजामाने सुद्धा या ठिकाणी वारंवार त्याचे सैनिक येत असत. त्यांनी पाहिलं हे क्षेत्र खूप पवित्र आहे, तर निजामाने त्यावेळेस या क्षेत्राचा 5 मैलाचा परिसर अहिंसा मैदान म्हणून त्यावेळेस डिक्लेअर केला होता. सगळं असं डायग्राम काढून हे 5 मैलाचा परिसर, हे कुंथलगिरी ह्याच्या बाजूचं सगळं नकाशा वगैरे बनवून सगळं निजामाने त्यावेळेस दिलं होतं. पारतंत्र्यात आज सुद्धा आजच्या सरकारकडे आम्ही अनेक वेळा याबाबत मागणी केली आहे की पारतंत्र्यात क्रूर अशा निजामाने जर का याला अहिंसा क्षेत्र म्हणून घोषित केलं आहे तर आत्ताच्या सरकारने देखील सुद्धा या परिसराला अहिंसा क्षेत्र म्हणून घोषित करावं. याच्या मागचं कारण एकच आहे की या आजूबाजूला आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी जो मोर आहे तो असंख्यात हजारोंच्या संख्येने आहे, परंतु आजच्या अलीकडच्या कालावधीमध्ये त्याची फार मोठ्या प्रमाणावरती हिंसा केली जाते, त्याला मारलं जातंय. त्यामुळं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे जर थांबवायचं असेल तर याच्यावरती एकमेव उपाय म्हणजे हे क्षेत्र अहिंसा क्षेत्र म्हणून सरकारने डिक्लेअर केलं पाहिजे. जय जिनेंद्र, नमस्ते.
कुंथलगिरी परिसरामध्ये ज्या पद्धतीनं jain धर्मियांचे ऐतिहासिक संदर्भ सापडतात त्याच पद्धतीनं हिंदू धर्मियांचे देखील ऐतिहासिक संदर्भ आढळतात. इथून जवळच असलेल्या रामलिंगचा संदर्भ रामायण काळाशी जोडला जातो, तसाच संदर्भ या परिसराशी देखील राम आणि लक्ष्मण यांचा जोडला जातो. राम आणि लक्ष्मण आणि jain धर्मियांच्या ऐतिहासिक संबंधांचा साक्षीदार म्हणून देखील हा भाग ओळखला जातो. त्याच्याविषयीची देखील माहिती इतिहासाच्या अनेक दस्तऐवजांमध्ये उपलब्ध आहे. राम, कृष्ण आणि लक्ष्मण अशा सर्व हिंदू दैवतांचा वारसा आणि सोबतच jain धर्मियांचा वारसा असलेला हा परिसर किती महत्त्वाचा आहे ते देखील समजून घेणं गरजेचं आहे.